भिक्खू हो, सगळ्या सोयऱ्यांचा अभाव ही क्षुल्लक गोष्ट आहे, पण सुज्ञतेचा अभाव ही फार हानिकारक गोष्ट आहे. भिक्खू हो, सगळ्या सोयऱ्यांची वृद्धी ही क्षुल्लक गोष्ट आहे, पण प्रज्ञेची वृद्धी ही मात्र सर्वोच्च महत्वाची गोष्ट आहे. भिक्खू हो, म्हणून तुम्ही अशी शिकवण अंगी बाळगली पाहिजे की आम्ही प्रज्ञेचा विकास करू, तिला प्राप्त करण्यासाठी तुम्ही साधना केली पाहिजे. भिक्खू हो, धनवृद्धी ही क्षुल्लक गोष्ट आहे. सर्व वृद्धींमध्ये श्रेष्ठ म्हणजे प्रज्ञावृद्धी. म्हणून तुम्ही अशी वृत्ती बाळगली पाहिजे की आम्ही प्रज्ञेचा विकास करू, तिला प्राप्त करण्यासाठी तुम्ही साधना केली पाहिजे. कीर्तीचा लोभ ही क्षुल्लक गोष्ट आहे, पण प्रज्ञेचा लोभ ही खरोखरीच दुःखद गोष्ट आहे. चार, त्यांचे सुसंगतीबद्दलचे प्रेम. एकदा शाक्य देशातील सक्कर ह्या नगरात तथागतांचे वास्तव होते. त्या समयी स्थवीर आनंद तथागताकडे आले आणि त्यांना अभिवादन करून एका बाजूला बसले. अशा रीतीने आसनस्थ झाल्यावर स्थवीर आनंद म्हणाले, भगवान, जीवनातील अर्धे अधिक महत्व सुसंगतीशी मैत्री जोडण्यात आहे, सुसंगतीचा सहवास जोडण्यात आहे, सुसंगतीशी दाट स्नेह जोडण्यात आहे. आनंद, असे म्हणू नकोस, असे म्हणू नकोस. सुसंगतीशी मैत्री, सहवास व निकट स्नेह ह्याचे पावित पवित्र जीवनात सर्वस्वी महत्व आहे. जो सुसंगतीचा मित्र, सहवासी आणि निकट परिचित आहे, अशा भिक्खूकडून अशी अपेक्षा असते की तो आर्य अष्टांगिक मार्गाचा विकास करील, तो आर्य अष्टांगिक मार्गाचा जास्तीत जास्त लाभ घेईल. आणि आनंद, असा भिक्खू आर्य अष्टांगिक मार्गाचा विकास कसा करील किंवा त्यापासून अधिकाधिक लाभ कसा घेऊ शकेल? अशा वृत्तीने तो सम्यक दृष्टीचा अभ्यास करेल. ती त्यागावर आश्रित आहे, विरागावर आश्रित आहे, विरागावर आश्रित आहे. तो सम्यक संकल्पाचा अभ्यास करतो, तो सम्यक वाणीचा अभ्यास करतो, तो सम्यक कर्मांताचा अभ्यास करतो, तो सम्यक आजीविकेचा अभ्यास करतो, तो सम्यक व्यायामाचा अभ्यास करतो, तो सम्यक स्मृतीचा अभ्यास करतो, तसेच सम्यक समाधीचाही अभ्यास करतो. हे सर्व त्यागाश्रित आहेत, विरागाश्रित आहेत आणि निरोधाश्रित आहेत. आनंद, जो भिक्खू सुसंगतीचा मित्र आहे, जो सत्संगतीचा सहवासी आहे आणि जो सत्संगतीचा दाट स्नेही आहे, तो अशा रीतीने आर्य अष्टांगिक मार्गाचा विकास करतो आणि त्यापासून जास्तीत जास्त लाभ घेतो. सुसंगतीशी कल्याण मित्रता आहे, हे जे चांगल्या सहवासात राहणे आहे. आनंद, तुला समजले पाहिजे की तो सत्संगतीमध्ये राहतो. ही जी कल्याण मित्रता आहे, हे जे सत्संगतीमध्ये राहणे आहे, सहवासात राहणे आहे आणि सत्संगतीचा जो निकट स्नेह आहे, ह्यांचे पवित्र जीवनात सर्वस्वी महत्व आहे. आनंद, खरोखर हे जे प्राणी नाशवंत, मर्त्य, दुःख, शोक व आपत्तीग्रस्त आहेत, त्यांना सुग सुसंगतीशी मैत्री केल्याने मुक्ती मिळू शकते. सुसंगतीशी मैत्री, सहवास व निकट स्नेह ह्यांचे पवित्र जीवनात कसे सर्वस्वी महत्व आहे हे तुला आता समजले असेल.